नंतर त्याला बाहेर काढलं जातं, टीममधून ड्रॉप केलं जातं. परत जातो, दीड वर्ष तिकडच्या ज्या काही लोकल टुर्नामेंट, जसं आपल्याकडे रणजी वगैरे असतं, तिकडे परफॉर्म करतो. चांगला परफॉर्मन्स लोकल लेवलला केल्यानंतर परत त्याला श्रीलंकन क्रिकेट टीममध्ये घेतलं जातं, परत चान्स दिला जातो. दुसऱ्या चान्समध्ये मार्वन अट्टापट्टू परत झिरोवरती आऊट होतो, परत त्याला टीमच्या बाहेर काढलं जातं, परत तो जातो, परत सहा महिने तिकडे चांगला परफॉर्म करतो, त्याला परत वापस घेतलं जातं. वापस घेतल्यानंतर ह्या वेळेस तिसऱ्या मॅचमध्ये तो परत झिरोवरती आऊट होतो. ही रिअल स्टोरी सांगतोय. त्याला परत बाहेर काढलं जातं. आता म्हणलं जातं ह्याला घ्यायचं नाही. प्रत्येक वेळेस डकवर आउट होतं, म्हणजे पहिले आलं की डकवर. डक म्हणजे काय? तीन वेळेस करिअरच्या तीन मॅचमध्ये डक, आपण म्हणतो करिअर संपलं. त्याला नंतर तीन वर्षासाठी घेतलं जात नाही. तीन का पाच जरा बघावं लागेल, पण तीन वर्ष तर मला फिक्स माहिती आहे. तीन वर्ष तो टीममध्ये येत नाही. तीन वर्षानंतर परत त्याला घेतलं जातं. ह्या वेळेस तो एक रन बनवतो. किती? एक रन. त्याला परत ड्रॉप केलं जातं. परत तो किती दीड वर्ष मला वाटतं परत प्रॅक्टिस करतो, परत तिकडे परफॉर्म करतो, परत त्याला घेतलं जातं. ह्या वेळेस तो डबल सेंचु हाफ सेंचुरी बनवतो, फिफ्टी रन्स बनवतो. तिथून मग त्याचं स्थान जरा श्रीलंकन टीममध्ये कायम होतं आणि नंतर तो श्रीलंकेचा कॅप्टनसुद्धा बनतो. तर persistence, अचिव्हमेंट ड्राईव्ह. जर लुझर असता तर तिथे सोडून दिलं असतं. आता कितीतरी क्रिकेटर्स असतात, जसं आता विराट कोहलीचा आपण एक्झाम्पल घेत होतो. विराट कोहलीपेक्षा काही टॅलेंटेड क्रिकेटर्स भारतात नसतील असं तुम्हाला वाटतं का? ज्यावेळेस तो क्रिकेट खेळायला सिलेक्ट झाला, विराट कोहलीपेक्षा मी तर म्हणेल हजारो मुलं असतील, पण त्यांच्यात आणि विराट कोहलीमध्ये टॅलेंटचा डिफरन्स नाही आहे, पर्सिस्टन्सचा डिफरन्स आहे. विराट कोहलीने ज्यावेळेस समजलं की हा गेम क्रिकेटचा नाही आहे, हा गेम क्रिकेट प्लस फिटनेसचा आहे. तुम्ही आधीचे प्लेअर बघा, पोट बाहेर आलेलं, जुने सेहवाग वगैरे बघा त्या काळात आपल्या वेळेस, झहीर खान, बऱ्यापैकी असं पोट दिसायचं त्यांचं. आज तुम्ही बघा काय फिट झालेत प्लेअर, सगळे सगळे सेलिब्रिटी दिसतात. का? त्याचं कारण काय आहे? कारण he introduce the power of fitness आणि त्याला कळलं की पर्सिस्टन्स, करत राहणे, पडलं तरी वापस करत राहणे, सोडायचं नाही आहे, थांबायचं नाही आहे. जे लोक थांबतात त्यांच्यामध्ये अचिव्हमेंट ड्राईव्ह नसतो. तर पर्सिस्टन्स महत्त्वाचं आहे. त्यानंतर काय? Continuously seeks ways to improvement. Improvement थांबत नाहीत. जे ज्यांच्यामध्ये ही क्वालिटी नसते ते लोक काय म्हणतात, हां झालं, परफेक्ट आहे मी, मला काय इम्प्रूव्ह करायची गरज आहे, मैं तो दादा हूँ, मैं तो राजा हूँ, हो गया मेरा. तो ये इम्प्रूव कभी नहीं करते, पूछते नहीं है कि मैं क्या इम्प्रूव कर सकता हूँ. आसपास जामवंत जी किसी को नहीं मानते.